नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे माझं एक आगळं वेगळं असं काव्य. नुकतीच आषाढी एकादशी झाली. असंख्य भाविकांनी, लाखो वारकऱ्यांनी पंढरपूरची पायीवारी केली आणि विठ्ठलाच्या पायाचं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक वारकरी तनानं मनानं तृप्त झाला, धन्य झाला. आणि मग गावाकडची ओढ पुन्हा संसाराची ओढ सुरू झाली. काही वारकऱ्यांना त्याच ठिकाणी विठ्ठलाच्या पायाजवळच राहावं असा विचार मनात येऊ लागला. आणि मग मोबाईलमध्ये चाळत असताना मला अचानक एक चित्र दृष्टीला पडलं, जे चित्र तुमच्या आता मोबाईलच्या स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला. त्याच चित्रावर आधारित मी चित्रकाव्य केलेलं आहे, अभंगकाव्य केलेलं आहे. कवीच्या मनात केव्हा काय कल्पना येईल हे कधी सांगता येत नाही, मात्र कवी त्याला प्रतिभावंत हवा. नक्कीच त्याच्या विचारामध्ये कल्पना चित्र तो उभा करू शकतो. आता हे जे चित्र मी पाहिलंय, या चित्राच्या मनामध्ये किंवा या फोटोत दिसणाऱ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये, वारकऱ्याच्या मनामध्ये काही वेगळेही विचार असू शकतात. परंतु माझ्या कवी मनाला जे जाणवलं की तो वारकरी जड पावलानं आपल्या गावाकडं निघालाय. पांडुरंगाचा निरोप खरं तर कोण्याच वारकऱ्याला घ्यावा असं मनातून वाटत नाही, मात्र तो वारकरीसुद्धा जातीवंत पाहिजे, तो वारकरीसुद्धा निश्चिम खरा वारकरी पाहिजे. वारकऱ्यामध्ये असे अनेक प्रकार निघालेत, हौसे गौसे नवसे दिंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु जो खरा वारकरी आहे त्याला तिथून पाय ओढत नाही. जड पावलानं तो निघालेला आहे. आणि मग अशा जड पावलानं निघालेल्या वारकऱ्याच्या मनामध्ये काय असेल, आता गावाकडे गेल्यानंतर काय चित्र असेल, असं चित्र मी माझ्या या 11 अभंगामधून उभं केलेलं आहे. आणि तेच चित्रकाव्य मी तुम्हाला ऐकविणार आहे की तो वारकरी विठ्ठलाला उद्देशून काय सांगतोय. ऐकूया माझं हे चित्रकाव्य. चित्रकाव्याचं नाव आहे परतीचे अभंग.
निघालो माघारी घेऊन दर्शन, परी मागे मन धाव घेई. काय करू सांग जाऊन गावात, भावाचा भावात मेळ नाही. निघालो माघारी घेऊन दर्शन, हे विठ्ठला तुझं दर्शन घेऊन मी निघालोय माघारी, पण आता गावात जाऊन काय करू, गावाचं चित्र कसं झालंय निर्माण हे तो सांगतोय देवाला. निघालो माघारी घेऊन दर्शन, परी मागे मन धाव घेई. काय करू सांग जाऊन गावात, भावाचा भावात मेळ नाही. माणूस बोले ना माणसाशी नीट, डोक्यामध्ये फिट जातीवाद. माणूस बोले ना माणसाला नीट, डोक्यामध्ये फिट जातीवाद. काय करू सांग जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. होईना भजन पारावर आता, रात्रभर बाता दारुड्यांच्या. होईना भजन पारावर आता, रात्रभर बाता दारुड्यांच्या. काय करू देवा जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. सत्य पायदळी असत्याला भाव, नासविला गाव पुढाऱ्यांनी. सत्य पायदळी असत्याला भाव, नासविला गाव पुढाऱ्यांनी. काय करू सांग जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. स्वार्थासाठी सारे पेटविले रान, भिताडाला कान बसविले. लोक राजरोस विकता ती मत, लबाडाची पत वाढली रे. स्वार्थासाठी सारे पेटविले रान, भिताडाला कान बसविले. लोक राजरोस विकता ती मत, लबाडाची पत वाढविले. काय करू सांग जाऊनी गावात, भावाचा भावात मेळ नाही. मतलबासाठी साऱ्यांचे अजेंडे, मतलबासाठी साऱ्यांचे अजेंडे, बहुरंगी झेंडे रॅलीमध्ये. काय करू सांग जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. बंद करी देवा यांच्या करामती, साऱ्या जातीपाती एक व्हाव्या. बंद करी देवा यांच्या करामती, साऱ्या जातीपाती एक व्हाव्या. काय करू सांग जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. माझा सारा गाव व्हावा वारकरी, हे देवा माझा सारा गाव व्हावा वारकरी, नष्ट व्हावी दरी मनातली. काय करू सांग जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. करी बळकट आयुष्याची दोरी, पुन्हा पायीवारी घडो मज. हे देवा माझं गाव नीटकर, माझं राज्य नीट कर, माझा देश नीट कर, तरच मला माझ्या ह्या पायी वारी करण्यामध्ये आनंद आहे आणि माझ्या आयुष्याची दोरी बळकट कर आणि माझं सर्व गाव, देश, तालुका, जिल्हा सगळं चांगलं झालेलं आणि सगळे बंधुभावानं नांदलेले मला पाहू दे, असे भाव या वारकऱ्यानं व्यक्त केलेले आहेत. आणि म्हणून करी बळकट आयुष्याची दोरी, पुन्हा पायी वारी घडो मज, काय करू सांग जाऊन गावात, भावांचा भावात मेळ नाही. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद. आजचं हे चित्रकाव्य आपणास आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.